मधी एन जी टीचा विषय आ एन जी टीचा विषय आल्यानंतर वडार समाजाला दोन हजार तेराच्या जी आराप्रमाणे चार त्या क्लॉज आहे त्या क्लॉजप्रमाणे आम्हाला वडार समाजाला पर्यावरणाची आठ शिकली आहे तरी यांनी आम्हाला मी वारंवार त्यांना भेटत होतो की बाबा आम्हाला वडार समाजाला पर्यावरणाची आठ नाही आहे राज्य शासनाने तशी हे केलेलं आहे नाही म्हणजे आम्हाला देता येत नाही सतराश बावीसमध्ये ह्यांनी एन जी टीनं पर्यावरणाशिवाय उत्खनन करायचं नाही म्हणून असं पत्र राज्य शासनाचं दिलं होतं त्यानंतर मी वारवार त्यांच्याकडे हेलपटे मारत होतो कलेक्टर ऑफिसला त्यावेळी आवटे होते आवटे आणि थोरा यांच्याकडं वारंवार हेलपटे हे म्हणजे पर्यावरणची आठ आहे शिथिल झाल्याशिवाय आम्ही काही देणार नाही तर मी म्हटलं आमच्या समाजाला शिथिल आहे तर ते म्हणले नाही देत आहेत मग मी सुप्रीम कोर्टामध्ये उज्ज्वल निगम साहेबांना भेटलो मुंबईमध्ये आणि त्यांनी समाज घेऊन त्यांनी मला त्यांच्या थ्रू मुलाच्या थ्रू एक वकील दिला त्या वकिलामुळं मी दिल्लीला गेलो सुप्रीम कोर्टात गेलो सुप्रीम कोर्टात सुप्रीम कोर्टाने आमचं ऐकलं की बाबा ह्या गरीब समाजासाठी स्टे दिला नऊ नऊ दोन हजार बावीस तर स्टे दिल्यानंतर तो स्टे आणला स्टे दिला यांना त्यानंतर मला प इतर समा म्हणजे आमच्या दोनशे बरासवर द्या म्हणलं तर नाही म्हणले यांनी मला परमिट दिलं आणि मला द्या येऊन मला गप्प बसवायचा प्रयत्न केला मी त्यांना सांगितलं आहे माझा गरीब समाज आहे नंतर आमच्याच समाजातल्या एकानी किडे खाऊ त्यांनी तिथं आधगरी त्याच्या ऐकण्यात असल्यामुळं कारण सगळं सेटलमेंट तो करतो तो आणि एक गिजरे म्हणून आहे अध्यक्ष त्या गिजऱऱ्या त्या अध्यक्षामुळं आत्ता आम्हाला ज्या अडचण आली आहे त्याच्यामुळं आली आहे की तो सगळं सेटलमेंट करतो सगळ्या गोष्टीचं चितनं गोळा करणे ह्यांना भागवणे त्यात मीसुद्धा आहे देण्याला असं काही नाही आहे पण किती दिवस आम्ही गप बसायचं ह्यांनी मला एकट्यालाच दंडात काढलं आता त्यानंतर परमिट एवढं सोडलं त्यांनी <coughs> एक एक ॲक्टरला मला सोडलेलं आहे एक ॲक्टर त्यांना दोन दोन हेक्टर सोडले म्हणजे डबल खान झाली ना मग डबल खानीचं डबल उत्खन्न झालं मी पंचवीसशे वरास केलं आहे त्यांनी मी पंचवीसशे वरस जर पाच मेहनत करत असेल तर मग ते दोन हेक्टरमध्ये पाच हजार बरास व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे ना यांनी काय केलं त्यांना मुबलक दिलं आहे आत्ता कमीत कमी भ्रष्टाचार भ्रष्टाचार एवढा मोठा आहे तीन ते चार कोटीचा भ्रष्टाचार त्या लिमखिंडीत आहे आणि त्यांना काय वाटतं मला दंडात काढलं आहे माझा व्यवसाय चालवायसाठी की मी ह्या समाजाला उभं केलं आहे पण समाज एवढा येणारा नाही आहे समाजाला सगळं कळतंय आज गोर गरीब जनतेसाठी मी करून आणलं आणि सुप्रीम कोर्टाचा मी कलेक्टर <laughs> कलेक्टर साहेबांना सांगितलं की ह एक पत्र दिलं मी त्यांना की सुप्रीम कोर्टाचा अवमान कोर्टाचा अवमान होतोय त्यानंतर त्यांनी सगळ्यांना बोलवून घेतलं ॲडिशनल कलेक्टर चव्हाण साहेब आणि थोडा यांना बोलवून घेतल्यानं यांना सांगितलं त्या वॉटर समाजाची अडवणूक करू नका काय त्यांची मिटिंग झाली काय नाही मग मला त्यांनी पत्र दिलं पत्र दिल्यानंतर मी ते पत्र घेऊन तहसीलदारांकडे गेलो तहसीलदार पहिला भेटत होतो तर नाही म्हणजे वर्णपत्र येऊन द्या मी तुम्हाला ते या समाजाला परमिट देतो ते प पत्र दिल्यानंतर म्हटलं मी मला देता येत नाही वर्ण मला दबाव आहे मला असं आहे तसं आहे म्हटलं का देता येत नाही आम्हाला ते पाहिजे म्हणलं नाही तर आम्ही हां का देता येत नाही लिकी द्या नाही म्हणजे मला लिकीसुद्धा देता येत नाही जे थोडी उत्तर देऊन आम्हाला गप्प आता ह्या गोष्टी चाललेल्या आहेत त्यामुळं आम्हाला आता काय झालं की स्टे आणला पारंपरिकसाठी पारंपरिकसाठी स्टे आणला तरी हे सोडतात कोणाला परमिट जे श्साटे आहेत आमच्या समाजातल्या त्या सोसायट्यांना सोडतात त्या सुद्धा लिगल नाही एक दर दोन कोटी सतरा लाख साठ हजार रुपये त्याच्यावर दंड आहे वसुली करा प्रांतानी प्रांतानी त्याला ऑर्डर काढली आहे वसूल करा म्हणून वसूल करायचा ऑर्डर असताना त्याला परमिट सोडलं त्याने सोसायटीच्या नाववर पण सोसायटीचा चेअरमन आणि व्यवस्थापक कोण आहे तोच आहे ना पण तुम्ही त्याला एवढं सहकार्य करताय त्यानंतर समाजातच एक माणूस त्याच्याबरोबर एक दामांसं होती त्याने एक हेक्टर मागितलं तर त्याच माणसाच्या सोसायटीला चेअरमन बदलला चेअरमन बदलून यांनी त्या माणसाच्या नावावरच त्या सोसायटीच्या नावावरच परमिट दिलं आज त्यांनी त्यांना ती साडेतीन हजारपर्यंतचं दिलं तो आठ हजारपराची मागणी मग केली होती मग एक हेक्टर त्याला का दिलं नाही म्हणजे या अधिकारीसुद्धा त्यांना सामील आहेत का तर त्यांचे हे किशे भारतात हे त्यांचे किशे वाढतात त्यामुळं ते अशी अडचण आहे की कुणाला हे कळत नाही आणि त्यामुळं ह्या लोकांना दिलं तर दोनशे बराच म्हणजे आज म आम्हाला शासनाने सवलत दिली दोनशे बराचची दिली ना शासनाने सवलत ते दोन हजार तेरालाच सवलत दिली आहे तेरापासून सवलत दिली आहे तेरापासून आम्ही हे जगडतोय तर यांनी ते आत्ता तर काय म्हणला गोंखणीच्या अधिकारी मला घाणी तात घालायचं नाही म्हणजे आम्ही घाण घालो का पारंपरिक वर घाण झालो का म्हणून आमच्या महिला चिडल्या आम्ही घरी गेल्यानंतर आम्हाला विचारतात महिला की काय बाबा काय झालं तुम्ही दररोज जाताय तुम्ही कलेक्टर ऑफिसला तहसीलदार ऑफिसला आज कुठे गेला होता आज कुठं गेला होता असं आमच्या लोकांना लो विचारतात ते म्हणतात जसं सांगितलं की मग या या सगळ्या भगिनी येतात मुख्यमंत्र्याच्या लाडक्या भगिनी त्या येतात आम्हाला मला विचारलं तुम्ही काय करताय आमचं न्याय करताय का नाही करताय नाही तर तुमच्या दारात आम्ही आत्महत करतो मी म्हटलं तसं काय करू नका आम्ही त्यांचा पाठपुरावा हो केला पण ह्या पाठपुरावाला हो त्यांनी काही आम्हाला दखल का दिलेली नाही आता शेवटची भूमिका काय असणार आहे आमची आत्मदान करायची पंधरा ऑगस्ट आम्ही त्यांना पत्र दिलंय ते पत्र तुम्हाला सगळ्यांना देतो आम्ही समाजाच्या आहोत माझं नाव वंदना माझं दोन वर्ष झाले आमच्या िंकिने दोन वर्ष खाली बंद पाडून शेणी त्याने आज या उद्या या परवा या असंच आम्हाला नुसतं खेळवलं थोडं थोडं आम्ही करत होतो तर माझ्यावरती सत्तावीस वर्षाचा दंड काढला दंड काढल्यानंतर मी तिथं कलेक्टर ऑफिसला गेले कलेक्टर ऑफिसला गेल्यानंतर खान अधिकाऱ्यांकडे गेले अधिकारी म्हटले तहसीलदारकडे जा तहसीलदार म्हटले प्रांताकडे जावा असं करत करत मला दोन वर्ष झालं त्यांनी फेटवलं आता कसं झाले आम्ही हो आता खूप उपस्मार झाल्यामुळं आम्हाला आता जगायचंच नाही तिथं कलेक्टर हॉफीसीच आम्ही आत्मधान करतो आणि आम्ही हे महिलांनी सगळ्यांनी हेच ठरवून कारण हे आत्ताच नाही पंधरा वीस वर्ष झाले असंच चालेल आमच्या घरातल्या पुरुषांनी त्यावेळेस कुपोषणला बसले त्यानंतर किती लोक पॅरेलेक्स होऊन किती आजारी पडून मेले आताही किती लोकांना डायबिटीस आहे शुगर आहे उपाशी तपाशी सकाळपासून ते बाहेर फिरत असतात असं किती वर्ष किती दिवस चालणार आमची घरं कशी चालणार आमच्या पोरा शिक्षण वगैरे कशी होणार त्यासाठी आम्ही आता विचार केले आमचे पुरुष किती बाहेर फिरून काय होत नाही काय नाही उद्या त्यांना काय झालं तर आम्ही काय करणार त्यापेक्षा आत्ता आम्ही स्वतः आत्मदहन करून घेतो मग तुम्हाला काय करायचं ते करा पण ठरवले ना ठरवलं दोन वर्षापासून पूर्ण त्यांनी बंद केले कारण म्हणजे आता करून घेणी निलाव्यात घ्या आमची ताकद एका निलाव्यात घेण्याची आमच्याकडे काही गाडी आहे का खाणं आहे का

ते लिगली करून आणा मी तुम्हाला दे, दे। तार, तारा तारा। देतो मग आता आम्ही लिगली करून सांगते पेपर सगळे दिले तरी पण आता आम्हाला देत नाही म्हणतो काय परत टाळा टाळ परत टाळा टाळाटाळ परत देतो म्हणले तसे जावं म्हणले परत त्यांनी फेटळवलं आम्हाला

एकूण सातारा जिल्ह्यात किती खाणे सार काहीतरी खाणे आहेत त्यातल्या तुमच्या समाजासाठी दोन ठेवले त्यांनी बरोबर पाच ते नेलावत ही जी तुम्ही म्हणताय खाण नेलावत काढली का तुमच्या आरक्षणासाठी ठेवली